नमस्कार. आज आपण एका अशा व्यक्तिमत्वावर बोलणार आहोत ज्यांचं नाव घेतलं की ज्ञान आणि स्थिरता डोळ्यासमोर येते, महर्षी वशिष्ठ.
हो, सप्तर्षींपैकी एक, श्रीरामाचे गुरु. खूप मोठी ओळख आहे त्यांची.
बरोबर. आणि आपल्याकडे काही संदर्भ आहेत, जसं महर्षी वशिष्ठांचं जीवन आणि शिकवण आणि महर्षी वशिष्ठांचं रहस्यमय जीवन. तर आजच्या या चर्चेतून आपण महर्षी वशिष्ठांचं जीवन, त्यांची शिकवण आणि त्यांचं महत्त्व समजून घेऊया. आणि मुख्य म्हणजे ते आजच्या काळात आपल्याला कसं मार्गदर्शक ठरू शकतं हे पाहूया.
नक्कीच. सुरुवात कुठून करायची? त्यांच्या ओळखीपासून?
हो. वशिष्ठ हे फक्त ऋषी नव्हते, त्यांना सप्तर्षी, राजर्षी आणि ब्रह्मर्षी असं तिन्ही म्हटलं जातं. म्हणजे ज्ञान, राजकारण आणि अध्यात्म तिन्हीवर पकड.
आणि विशेष म्हणजे त्यांचा जन्म. ते ब्रह्मदेवाचे मानसपुत्र होते असं म्हणतात.
हो, मानसपुत्र. याचा अर्थ काय घ्यायचा? म्हणजे त्यांच्या जीवनातली प्रतीकं पण खूप बोलकी आहेत, जसं की त्यांची पत्नी अरुंधती.
ती एक प्रकारे. हो, अरुंधती म्हणजे पावित्र्य आणि निष्ठा यांचं प्रतीक. वसिष्ठ आणि अरुंधती एकत्र असणं हे ज्ञान आणि श्रद्धा यांचा मिलाप मानला जातो.
आणि सप्तर्षी मंडळातले त्यांचे तारे.
हो ना, ते आजही लग्नांमध्ये दाखवतात, पती पत्नीच्या एकनिष्ठतेचं प्रतीक म्हणून. किती सुंदर कल्पना आहे ही.
खरंच. आणि मग ती नंदिनी गाय, तिच्यावरून तर मोठा संघर्ष झाला होता विश्वामित्रांबरोबर.
हो हो, नंदिनी म्हणजे फक्त एक गाय नव्हती, ती कामधेनूची मुलगी होती, म्हणजे वैश्विक निर्मिती क्षमता, मातृत्वाचं प्रतीक. ती काय शिकवते तर जो माणूस धर्माने वागतो, चांगला असतो, त्याला निसर्ग आपोआप मदत करतो, त्याच्या गरजा पूर्ण होतात.
म्हणजे सदाचाराने समृद्धी येते असा संदेश.
बरोबर. आणि विश्वामित्रांबरोबरचा संघर्ष तो पण साधा नव्हता.
नाही, तो केवळ दोन व्यक्तींमधला वाद नव्हता, नाही का?
अजिबात नाही. तो होता एका बाजूला अहंकारी रजोगुणी क्षत्रिय शक्ती आणि दुसऱ्या बाजूला शांत सात्विक ब्राह्मणी ज्ञान आणि स्थिरता. विश्वामित्र नंदिनीला जबरदस्तीने न्यायला आले होते.
पण वसिष्ठांनी त्यांना हरवलं. इथे त्यांचं मोठेपण दिसतं.
हो, त्यांनी विश्वामित्रांना हरवलं, पण त्यांचा नाश नाही केला. उलट गंमत म्हणजे त्या पराभवामुळेच विश्वामित्र इतके पेटून उठले की ते महान तपस्वी ऋषी बनले.
म्हणजे वसिष्ठांनी त्यांच्या अहंकाराच्या अग्नीला ज्ञानाच्या प्रकाशात बदललं. वाव!
अगदी. ही खूप मोठी शिकवण आहे खरं तर.
आणि मग त्यांचं कार्य येतं इक्ष्वाकू वंशाचे कुलगुरू म्हणून, खास करून श्रीरामाला दिलेलं ज्ञान.
निश्चितच. त्यांचं सगळ्यात महत्वाचं योगदान म्हणजे योग वासिष्ठ हा ग्रंथ.
हा, त्यांनी तरुण रामाला केलेला उपदेश आहे ना, जेव्हा राम थोडे निराश झाले होते.
बरोबर. यात फक्त धर्मशिक्षण नाहीये, तर आत्मज्ञानाचा गाभा आहे, अद्वैत वेदांत आहे.
अद्वैत वेदांत म्हणजे? थोडं सोपं करून सांगाल?
अद्वैत म्हणजे दोन नसणे, आत्मा आणि परमात्मा एकच आहेत. आणि हे जे जग आपण पाहतोय ना, ते आपल्या मनाचीच निर्मिती आहे, एखाद्या स्वप्नासारखं. माया म्हणतात त्याला.
अच्छा, मग यातून बाहेर कसं पडायचं?
त्यासाठी दोन गोष्टी महत्वाच्या सांगितल्या त्यांनी. वैराग्य म्हणजे कशातच न अडकणं आणि विवेक म्हणजे खरं काय आणि खोटं काय हे ओळखण्याची क्षमता. आणि अर्थातच ध्यान.
हे ज्ञान फक्त पुस्तकी नव्हतं म्हणे.
नाही, असं मानलं जातं की वशिष्ठांनी श्रीरामामध्ये शक्तिपात केला, म्हणजे ज्ञानाची ऊर्जा थेट दिली. त्यामुळे योग वासिष्ठ हा ग्रंथ आजही जिवंत मार्गदर्शकासारखा वाटतो अनेकांना. तो वाचणाऱ्याच्या मनाला त्याच्या मूळ शांत आणि जागृत स्वरूपाकडे नेतो असं म्हणतात.
आणि वसिष्ठ सप्तर्षींपैकी एक आहेत, म्हणजे ते कालातीत आहेत.
हो, ते कोणत्या एका युगापुरते नाहीयेत. प्रत्येक सृष्टीचक्रात ते मानवतेला मार्गदर्शन करायला असतात अशी श्रद्धा आहे. जणू काही ते वैश्विक ज्ञानाचे संरक्षकच आहेत.
त्यांची खासियत म्हणजे आंतरिक स्थिरता, नाही का? मनावरचं प्रभुत्व.
अगदी. ते ब्रह्मदेवाच्या मनातून जन्मले असल्यामुळे मनावर विजय कसा मिळवायचा याचं ते उत्तम उदाहरण आहेत. त्यांचं तप इतकं मोठं होतं की देवसुद्धा त्यांना नमवू शकले नाहीत.
आजच्या धावपळीच्या जगात ही स्थिरता किती महत्वाची आहे.
खरं आहे. अगदी. म्हणूनच आजच्या काळातही योगवासिष्ठ लोकांना खूप भावतो, कारण त्या जीवनातल्या दुःखांवर, मन शांत करण्यावर, आत्मज्ञानावर थेट आणि प्रॅक्टिकल मार्गदर्शन आहे.
थोडक्यात सांगायचं तर?
थोडक्यात काय, जेव्हा आपलं मन विश्वामित्रासारखं अशांत, हट्टी होईल, तेव्हा वसिष्ठांची स्थिरता आठवावी आणि जेव्हा श्रीरामासारखी निराशा येईल, तेव्हा आठवावं की जग हे मनाचंच प्रतिबिंब आहे आणि आपल्या खऱ्या आत्मस्वरूपात जागं व्हावं.
तर आज आपण पाहिलं की महर्षी वसिष्ठ हे केवळ एक ऐतिहासिक ऋषी नाहीत, तर ते शाश्वत ज्ञानाचं आणि मानवी शक्तीचं प्रतीक आहेत. त्यांची शिकवण आपल्याला आतून शांत राहायला आणि आपल्या मनाची ताकद ओळखायला मदत करते.
आणि जाता जाता एक विचार नक्की मनात घोळत राहील, जर हे जग खरंच आपल्या मनाचं प्रतिबिंब असेल, जसं वशिष्ठ सांगतात, तर मग हा दृष्टिकोन स्वीकारल्यावर आपल्या रोजच्या आयुष्यातल्या अडचणी आणि ध्येयांकडे बघण्याचा आपला अँगल कसा बदलेल, काय वाटतं?
नक्कीच विचार करण्यासारखा प्रश्न आहे. जर तुम्हाला सनातन शास्त्रातील हे ज्ञान आवडले असेल तर हा भाग लाईक करा, इतर साधकांसोबत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली कमेंटमध्ये तुमचे विचार किंवा पुढील कोणता विषय ऐकायला आवडेल ते नक्की लिहा. तुमचा सहभाग आम्हाला सनातन धर्माचे हे शाश्वत ज्ञान जगभर पोचवायला मदत करतो.